अहमदनगर शहरातील केडगाव देवी परिसरात महापालिकेच्या वतीनं राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मदत केंद्राचा शुभारंभ जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या हस्ते करण्यात आला. राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मंजूर केली असून महिलांचे आर्थिक स्तर उंचावण्यासाठी मदत होईल. याचबरोबर आपल्या कुटुंबाला हातभार देखील लावता येईल आणि महिलांचे सक्षमीकरण करण्यासाठी पाठबळ मिळेल. अहमदनगर जिल्ह्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यशस्वीपणे राबवण्यासाठी दोन दिवस विशेष मोहीम हाती घेतली आहे. या योजनेची जनजागृती मोठ्या प्रमाणात केली जाते. ही योजना पारदर्शकपणे राबवली जात असून थेट महिलांच्या खात्यावर दीड हजार रुपये जमा होणार आहे. अहमदनगर महानगरपालिकेने शहरात ठिकठिकाणी महिलांसाठी मदत केंद्र उभारलंय, तरी महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी केलं. अहमदनगर शहरात महानगरपालिकेच्या वतीने केडगाव देवी परिसर येथे राबविण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मदत केंद्राचा शुभारंभ जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मनपा आयुक्त यशवंत डांगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, स्थायी समिती माजी सभापती मनोज कोतकर, प्रसिद्धी प्रमुख अधिकारी शशिकांत नजन, प्रभाग अधिकारी अशोक साबळे, नाना गोसावी, सुखदेव गुंड, अजित कोतकर आदींसह अधिकारी, कर्मचारी, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितलं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नगर शहरात यशस्वीपणे राबवली जात असून महिलांना अधिक सोयीचं व्हावं याकरिता सोळा मदत केंद्र तयार केले असून ठिकठिकाणी ऑफलाईन प ठिकठिकाणी ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार आहे. अंगणवाडी सेविका नगर शहरात नागरिकांच्या घरोघरी जाऊन अर्ज भरून घेत आहेत. या योजनेचा लाभ खऱ्या अर्थानं शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महापालिकेच्या वतीनं प्रयत्न केले जाईल असं आयुक्त डांगे यांनी सांगितलं. तर महापालिकेच्या वतीने केडगाव देवी परिसर येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी मदत केंद्र सुरू करण्यात आलंय. त्याचं उद्घाटन जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी थेट महिलांशी संवाद साधत या योजनेबाबत माहिती दिली. तर महिलांचे मोबाईलवर ऑनलाईन फॉर्म भरून घेण्यास सुरुवात केली. यावेळी जिल्हाधिकारी यांनी थेट मोबाईलवरच महिलेचा फोटो काढत साईटवर अपलोड केला. जिल्हाधिकारी यांचा साधेपणा पाहून महिला भारावल्या. यावेळी महिलांनी एकमेकींशी संवाद साधत जिल्हाधिकारी यांचा माणुसकीचं दर्शन घडलं असल्याची चर्चा यावेळी केली.
maharashtra शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या जिल्हाव्यापी आपण कार्यक्रम घेत आहोत. त्यासाठी जिल्ह्याच्या प्रत्येक गावात, महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रामध्ये काल आणि आज आपण विशेष मोहीम जिल्हा प्रशासनाच्या वतीने राबवत आहोत. त्यामध्ये लोकांना एकत्रित करणे, त्यांचे अर्ज भरून घेणे, त्यांना काही शंका असतील तर त्याच्या निरसन करणे, जेणेकरून मॅक्झिमम लाभार्थी आपण या दोन दिवसात कव्हर करण्याचा प्रयत्न करतो आहोत. जरी हा मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत जरी असला तरी त्याच्या पंधरा जुलैपर्यंत आम्हाला मॅक्झिमम लाभार्थी या जिल्ह्याचे कव्हर करण्याचे एक आम्ही उद्दिष्ट स्वतःसाठी ठेवलेलं आहे. त्या दृष्टीने हा प्रकल्प दोन दिवसाचा आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये राबवतो. त्याचा आज शुभारंभ केडगावमध्ये झालेला आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे लोकांचा देखील या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवत आहेत. मी पर्सनली त्या ॲपवर काही प्रयत्न केला अर्ज भरायचा वगैरे. अर्ज ॲप हा खूप सुटसुटीत आहे, मात्र काही तांत्रिक दृष्ट्यामुळे थोडं विलंब होऊ शकतो. अतिशय सोपं आणि कोणीही त्यांच्या ॲप डाउनलोड करून भरण्या इतकं सोपं ॲप त्यांनी केलेलं आहे. राज्य शासनाच्या या योजनेचा सर्व पात्र लाभार्थ्यांनी, भगिनींनी लाभ.
नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त ahmednagar महापालिका. maharashtra शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी ahmednagar मनपामार्फत अनेक प्रयत्न केले जात आहेत. यामध्ये आपण सोळा ठिकाणी मदत केंद्रे स्थापन केलेली आहेत आणि शहराच्या प्रत्येक भागामध्ये जाऊन आपण लाभार्थ्यांसाठी कॅम्प आयोजित करीत आहोत. या कॅम्पमध्ये आपण ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारतो आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज आपण त्यांचे सबमिट करून घेत आहोत. आणि ज्यांना हे शक्य नाही त्यांच्यासाठी अंगणवाडी सेविका त्यांच्या घरी सुद्धा जाणार आहेत. या व्यतिरिक्त ज्यांना अँड्रॉइड किंवा संगणकाचं ज्ञान आहे, मोबाईल हाताळण्याचं ज्ञान आहे, त्यांनी स्वतः ते लॉग इन करू शकतात आणि स्वतःचा फॉर्म स्वतः भरू शकतात. सर्व पात्र लाभार्थ्यांना माझे आव्हान आहे की आपण सर्वांनी या योजनेमध्ये भाग घेऊन आपण आपले फॉर्म, आपले निवेदनं.
ही जी maharashtra शासनाने जी आपल्या सर्व महिलांसाठी जी योजना सुरू केली आणि या योजनेचा कॅम्प या ठिकाणी ahmednagar महानगरपालिकेच्या वतीनं आपल्या केडगाव परिसरात आई जगदंबेच्या पावनभूमीमध्ये या ठिकाणी सुरू झाला आहे आणि याचा उद्घाटन समारंभ आणि या उद्घाटनासाठी आवर्जून उपस्थित असणारे आणि ज्यांचं खरंच कौतुक करणं गरजेचं आहे का ज्यांनी या कॅम्पचा फीत महिलेच्याच हातून कापून या ठिकाणी या कॅम्पला सुरुवात केली, असे आपल्या जिल्ह्याचे लाडके कलेक्टर साहेब माननीय श्री सालीमठ साहेब यांचं मी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे सी ओ साहेब येरेकर साहेब यांचं देखील मी आपल्या केडगावच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. त्याचप्रमाणे नव्यानंच काल रुजू झालेले आणि आपल्या शहराला परिचित असणारे नवीन आयुक्त माननीय श्री डांगे साहेब यांचे देखील आभार मानतो.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.